आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधूसुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अधिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल, त्याबद्दल मी अत्यंत समाधानी, आनंदी आहे.
आम्हाला फार त्याच्यामध्ये काय नवल नाही वाटले, पण कीव करावीशी वाटते राजन साळवींची. पराभवाच्या विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी अनेक बैठका घेतल्या. त्या प्रत्येक बैठकीमध्ये आपल्याला भाजपमध्ये जायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला हे देणार ते देणार असं सांगत होते. त्या भाजपाला सोडून आता त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे. खोदा पहाड निकला चुहा तशा पद्धतीची परिस्थिती झाली.